हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे ukadiche modak. तर सर्वात आधी मी एक नारळ घेतलेला आहे, ते खवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं पिवळा गूळ घेतलेला आहे, पांढरा गूळ देखील म्हणतात. तो अशा प्रकारे मी कट करून घेत आहे, कारण अख्खा टाकला तर मग तो विरघळणार नाही. तर त्यानंतर मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी मी घेणार आहे. हे बघा. आणि इथे मी उकड काढण्यासाठी पाणी टाकत आहे आणि दीड वाटी पीठ घेतलं आहे तर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे दूध टाकलं आहे, एक चमचा तूप घालून घेतलं आहे आणि हे मी मिक्स केलेलं आहे. यामध्ये मीठ नाही टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी पिठामध्येच मीठ टाकून घेणार आहे, कारण याने चव खूप छान येते आणि आपले मोदक मोदक फाटत नाही. त्यानंतर आपल्याला हे पीठ आहे ते उक पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मी अजून पीठ घालत आहे, कारण दीड वाटी मी सांगितलं होतं, दीड वाटी मी वाट घालून घेतलेली आहे इथे. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे गरम असल्यावरच. आणि त्यानंतर आपल्याला हे या यावरती ना आपल्याला एक प्लेट ठेवून घ्यायची आहे. असं प्रकारे मिक्स करून घ्या आणि त्यानंतर झाकण ठेवून घ्या दहा मिनिटासाठी. असं केल्याने मोदक खूप सॉफ्ट होतात. त्यानंतर आपल्याला एक कढाई घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे खसखस घालून घ्यायची आहे एक चमचा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. खसखस घातल्याने मोदकाची चव खूप मस्त होते, त्यामुळे खसखस घालून घ्यायची. जो आपण गूळ घेतलेला होता एक वाटी, तो देखील मी इथं घालून घेणार आहे. आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे, पाक नाही करायचा आहे, पण अशा प्रकारे विरघळून घ्यायचा आहे. त्यानंतर जे खवलेलं खोबरं होतं ते देखील मी घालून घेणार आहे. आणि खवलेलं खोबरं म्हणजे ओलं खोबरं घ्यायचं आहे, सुकं खोबरं नाही घ्यायचं आहे. सुकं खोबऱ्याचे जे मोदक असतात ते चांगले नाही लागत आणि ओल्या खोबऱ्याचे खूप छान लागतात. त्यानंतर मी इथं विलायची घालून घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे त्याला पाणी सुटतं आणि ते पाणी आपल्याला सर्व हे ऑब्झर्व करून घ्यायचं आहे, म्हणजे शोषून घेतलं पाहिजे. तर त्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्याने गोड कुठलाही प्र पदार्थ जर असला त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आणि अशा प्रकारे आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे मोदकाचं. आणि आपण जे पीठ हे करून घेतलेलं होतं, उकड काढून घेतलेली होती, ते आता थोडंसं थंड झालेलं आहे दहा मिनिटानंतर आणि ते एका ताटामध्ये आपल्याला सर्व पीठ काढून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं गरमच असतं तर आपल्याला गरमच ते मळून घ्यायचं असतं. थंड झाल्यावर ते पीठ मळलं जात नाही. शक्यतो आपल्याला फटाफट मळून घ्यायचं असतं, पण इथे खूपच गरम पीठ होतं आणि हाताला चटके लागत होते, त्यामुळे मी इथे ग्लास घेतला. तुम्हालाही जर जमत नसेल तर असा ग्लास घ्यायचा आणि ग्लासनी रगडायचं. अशा प्रकारे तुम्ही जर मळून घेतलं ना पीठ खूप छान आणि मोदकाला हे फुटत नाही, पिठाला तुटत नाही पीठ मध्ये मध्ये, जसं की मोदक ओळताना. तर अशा प्रकारे आपल्याला चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ, कारण जेवढं तुम्ही मळणार तेवढे तुमचे मोदक खूप छान बनतील. हे बघा अशा प्रकारे तुम्ही मो पीठ बघा कशा प्रकारे मी मोळ मळून घेतलेलं आहे आणि तूप लावून घेतलेलं आहे मी मळताना, कारण ते हाताला चिटकतं आपल्या. हे बघा अशा प्रकारे करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला मी एक गोळा दाखवते ते कशा प्रकारे तयार झालेला आहे बघा. हे बघा अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला गोळा आणि तो फाटत नाही आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. पीठ खूप सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे, ज्याला चिरा नाही पडल्या पाहिजे पिठाला. जर चिरा पडल्या तर तुम्ही परत मळून घ्या. आणि पीठ मळताना जर तुमचं जर सुकं झालं पीठ तर त्याला पाण्याचा हात लावून लावून पीठ मळून घ्या. इथे मी पाणी ठेवलेलं आहे मोदक उकडण्यासाठी आणि एका चाळणीमध्ये मी केळीचे पानं घेतलेली आहेत आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी मोदक कशी तयार करायची सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. एक गोळा घ्यायचा आहे अशा प्रकारे, आपण जसं की पुरीसाठी घेतो तेवढ्या आकाराचा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. जो अंगठा आणि अंगठ्याचा बाजूचा बोट जो असतो आपला तो मध्यभागी आतल्या बाजूने पाहिजे आणि चारही बोटं बाहेरच्या बाजूने पाहिजे. आणि तो आपण पुरण पुरणपोळी कसं बनवतो त्याच प्रकारे आपल्याला वा वाटी बनवून घ्यायची आहे आणि असं ओळून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे पातळ अशी वाटी बनवून घ्यायची आहे. जर तुम्ही जास्त पीठ घेतलं आणि सारण कमी घेतलं तर तुमचं ती पिठाळ लागेल सारण. आणि हाताला जर पीठ चिटकत असेल तर तुम्ही तूप किंवा सुकं पीठ देखील घेऊ शकता. आणि अशा प्रकारे वाटी बनवत जायचं आहे. तुम्ही जर नवशिके असतील तर अशा प्रकारे तुम्ही खूप इझिली बनवणार.
फक्त तुम्हाला पुरणपोळीचं जशी वाटी बनवतो तशीच बनवायची आहे, फक्त पातळ बनवायची आहे. हे बघा अशा प्रकारे कुठेच चिरलेली नाही आहे, चिरलेली नाहीच पाहिजे, कारण चिरा जर पडला तर आपले मोदक व्यवस्थित बनणार नाहीत. तर मी अशा प्रकारे वाटी ओळून घेत आहे. तुम्हाला देखील अशाच प्रकारे करून घ्यायचं आहे, म्हणजेच, अ, मोदक खूप सुंदर असे आणि कळीदार होतील आपले. त्यानंतर मी इथे जे आपण बनवलेलं होतं सारण ते मी इथे एक चमचा घालून घेणार आहे. आणि कळी कशी बनवायची मोदकाची हे तुम्हाला मी दाखवते. जो अंगठा आणि अंगठ्याचा बाजूचा बोट आहे तो आतल्या बाजूने पाहिजे आणि चारी बोटाने तो प्रेस करून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये जसं दाखवत आहे त्या प्रकारे जरी तुम्ही केलं ना खूप इझी बनून जातं हे. खूप सोप्या पद्धतीने आहे, तुम्ही नक्की ट्राय करा ह्या गणपतीला आणि कसे झाले नक्कीच सांगा. हे बघा अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदकाच्या कळ्या काढून घ्यायच्या आहे. तुम्हाला मी डीपली दाखवत आहे बेसिक पद्धतीने, कारण ज्यांना नाही येत, फर्स्ट टाइम करणार आहे, पहिल्यांदाच करणार आहे, त्यांच्यासाठी मी दाखवत आहे पूर्ण. आणि हे सगळं ओळून झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे कळ्या दिसतात. मग एक साईडनीच आपल्याला ज्या कळ्या होत्या त्या हाताने प्रेस करून करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्या कळ्या फाटणार नाही किंवा चिटकणार नाही. मग एकाच हाताने एका डायरेक्शनमध्ये आपल्याला अशा प्रेस करून घ्यायच्या आहे, जसं की व्हिडिओमध्ये दिसत आहे तुम्हाला. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे मोदक आणि आपला खूप छान असा सुरेख मोदक तयार होतो. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा आपला किती सुंदर असा कळ्यांचा मोदक झालेला आहे. हा मी अकरा कळ्यांचा केला होता, खूप छान असा दिसत होता. हे बघा तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता, नक्कीच ट्राय करा. हे बघा तयार आहे आपला मोदक आणि मी इथे चाळणीमध्ये ठेवत आहे. किती छान असे दिसत आहे आपला मोदक तयार झालेला आहे, एक बनवून घेतला आहे. आणि आपल्याला, अ, तुम्हाला मी आता नवीन दुसरी पद्धत दाखवते जी की खूप सोपी आहे. आपल्याला जशी आपण पुरी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला एक गोळा घेऊन पीठ वगैरे लावून त्याला लाटून घ्यायचा आहे पातळ असा, जास्त पातळ नाही, मीडियम, जसं की आपण पुरी बनवतो त्या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला तशाच पद्धतीने कळ्या का-, काढून घ्यायच्या आहे. हे बघा अशा प्रकारे करून घ्यायच्या आहे, सगळ्या याला कळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे ज्या कळ्या आहेत ना त्या चिटकवत चालायच्या आहे एकमेकांना, म्हणजे की आपला मोदक खूप सुंदर असा तयार होतो.
तुम्हाला मी पूर्ण दाखवत आहे, जे पहिल्यांदाच बनवणार आहे त्यांच्यासाठी मी दाखवत आहे. फक्त आपला एक अंगठा आणि अंगठ्याचा बाजूचा बोट ते चिमटी काढून कसा घेतो आपण तशा प्रकारे चिमट्या काढून ते मोदकला आकार देऊ शकतो. हे बघा, अशा प्रकारे कळ्या काढून झालेला आहे आणि यामध्ये मी सारण भरणार आहे. जेवढं पाहिजे तेवढं सारण घालून घ्यायचं आहे. जास्त जर तुम्ही सारण घातलं की तो मोदक फुटेल आणि तो खूप मोठा होईल आणि चांगला दिसणार नाही, कळ्या देखील त्या चिटकतील एकमेकांना. तर मापामध्येच तुम्हाला सारण देखील घालून घ्यायचं आहे. हे बघा, ज्या मी कळ्या काढून घेतल्या होत्या ते मी एकमेकांना चिटकवत आहे, जेणेकरून त्या कळ्या व्यवस्थित दिसतील आणि एका डायरेक्शनमध्ये आपल्याला गोल गोल प्रेस करून त्या एकमेकांना चिटकवून घ्यायच्या आहे, जसं की आपला मोदक तयार होतो. हे बघा, दोन मी दोन पद्धत तुम्हाला मी दाखवलेले आहे मोदकाचे आणि तिसरी मी ट्रिक दाखवत आहे तुम्हाला, जे की चमच्याने कळ्या काढायच्या. जर आपल्या कळ्या जर नाहीच आल्या तर आपण चमच्याने अशा अशा प्रकारे कळ्या काढून घेऊ शकतो. जर आपल्या कळ्या चिटकल्यात किंवा नाही जमत आहे तर अशा प्रकारे तुम्ही चमच्याच्या सहाय्यताने करू शकता. हे बघा, किती छान आपला मोदक झालेले आहे आणि तुम्ही बघा अशा प्रकारे मी मोदक वगैरे तयार करून घेतलेले होते. हे माझे नऊ मोदक तयार झालेले होते. हे बघा, मी केसर वगैरे लावून घेते. केसर जर तुम्ही लावलं ना खूप सुंदर असे ते उकडल्यानंतर त्याचा कलर ना एवढा अप्रतिम दिसतो ना, खूप सुरेख दिसतो. आणि तुम्ही मोदक जर करणार असेल ना, पहिल्यांदा करत जरी असेल तर तुम्ही अशा प्रकारे त्यावरती केसर टाकून घ्या आणि तो उकडल्यानंतर खूप छान दिसतो. तर इथे मी उकडं उकडायला ठेवले होते मोदक आणि दहा मिनिटानंतर मी काढून घेतलेले आहेत. दहा मिनिटच ठेवायचे आहे, जास्त वेळ जर तुम्ही ठेवले तर पीठ सुकं पडतं आणि मोदक मोदकाचं जे पीठ आहे वरचं जे सारण ते कडक होऊन जातं आणि ते चांगले लागत नाही. तर उकडून झालेले होते, नऊ ते दहा मिनिटच आपल्याला ठेवायचे असतात मोदक. तर मी हे ठेवून घेतलेले होते. हे बघा, तुम्हाला मी दाखवते, खूप गरम होते मोदक आणि माझा हात भाजत होता, तरी पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक उचलला आहे आणि तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट असा झालेला आहे, खूप छु-, सुंदर दिसत होता. आणि यावरती मी तूप घालून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे किती सुंदर असा दिसतोय ना मोदक. आणि मी हे केळीचं पान घेतलं होतं एक, जसं की, अ, बनवून झाल्यानंतर खूप छान वाटतं असं, अ, ठेवल्यानंतर. एक एक मी काढून घेत आहे, जे जेवढे मोदक तयार झालेली होती तेवढी.
बघा किती सॉफ्ट असे बनलेले आहेत आणि किती ज्यूसी पण आहेत. खूप मस्त अशी टेस्ट लागते आणि ते सुके सुके पण लागत नाही. आणि अशा प्रकारे मोदक ट्राय करा आणि कसे झालेत नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की.